काय परूपचार तुको बरायच्या घरी एक दिवस पाहुणे आले कोण आले पाहुणे आणि पाहुणे आल्यानंतर महाराज तुको पाहुणे कोण आले तुको घरी साक्षात भगवान परमात्मा देव आला कोण आला देव आता देव जर देवाच्या भगवंत तुको घरी आला आल्यानंतर महाराज योगायोगायला त्या ठिकाणी तुकोबराय म्हणाला की देवा देवा अरे आता तू आज या ठिकाणी आला तुझ्या करता काहीतरी खायला करायला पाहिजे होतं मिष्टान्न करायला पाहिजे होतं गुलाबजामुन करायला पाहिजे होते श्रीखंड करायला पाहिजे होते बासंदी करायला पाहिजे होती चमचम करायला पाहिजे होते जसे आज होते तसे पाहिजे का काही ना काही करायला पाहिजे होता ना पण देवा आमची परिस्थिती असल्या तशी नाही मग असं कर काय कर आता आमची परिस्थिती तशी नसल्या कारणानं आमच्या घरी जे आहे चटणी हे तू, तू गोड कर तुकोबरायच्या घरी काय पाण्या माझी तुकोबरायच्या घरी कन्या होत्या मग तुकोबरायच्या घरी कन्या महाराज त्या राहल्या राधल्यानंतर महाराज तुको भरायच्या देवाला जेवायला घातलं जेवायला घातल्यानंतर त्या कन्या महाराज भगवान परमात्म्याने खाल्ल्या बर खाल्ल्यानंतर आता कन्या किती होत्या तुकोबरायच्या घरी फार मोठ्या होत्या का कन्या नाही फार मोठ्या कण्या होत्या कण्या किती होत्या मुडवर कन्या मूळभर जय कन्या कन्या तीन प्रकारच्या किती तीन प्रकारच्या पहिल्या स्त्री कन्या दुसऱ्या जय कन्या तिसऱ्या जय जय कन्या स्त्री कन्या कशाला म्हणतात बर का बाबा ज्या गड्याच्या कण्या असते त्याला स्त्री स्त्री कण्या म्हणते कुठं पळत नाही बरं का आणि जय कन्या कशाला म्हणतात याच्या पत्रेत वाढल्या की संपूर्ण पसरून जाते त्याला जय कन्या म्हणते आणि जय जय कन्या याच्या पत्रेत वाढल्या तर दुसऱ्याच्या पत्रेत काय वाढलं हे पाहले जाते त्याला जे जय कधी म्हणते जसं कधी कधी मध्ये असेल ना ते लमायत आहे महाराज वारीत कसं असते महाराज मराठवाड्यात गेले का तुम्ही कधी मराठवाड्यात गेले असाल तर महाराठवाड्यातली डाळ खा तुम्ही अख्ख्या डाळीत हात जरी फिरवला तरी महाराज तुमच्या हाताने डाळ लागत म्हणून मराठवाड्यातले लोक काय करते पहिले मराठवाड्यातले बारत लोक काय करते भाकरी असते त्याचा पहिले चुरा करते मग त्याच्यावर काय घेते वरण घेते आणि त्याला काला करते मग सुंदर खाते बरं का तिकडे साताऱ्याच्या जा भागात जातो साताऱ्याच्या जा भागात आम्ही पहिले सत्यला जायचो आढळ असताना असतात साताऱ्याच्या भागात सप्त्याला गेलं आणि तिकडे काय असायचं वावरा वारे घर असायचं घर राहिल्यानंतर जेवायला काही आपल्यासारखं पंचप्पांना नव्हतं काय एक ताट असायचं भगणू असायचं आणि त्याच्या बाजरी काय त्या बाजरीच्या आणि त्या मोडल्या मोडल्यानंतर त्याच्यात द्यायचं वरण लंबवालं भाजी लंबी घेतली का खाल्ली गिलास पा गिलास प्यायला भेटत नव्हता पा, पाणी प्यायला काय पा, गडवा एक घेण मोकळा व्हायला बरं का हा तिथे साताऱ्याच्या भागात तशी पद्धत आहे आजही आहे तशी असो मग लंबवर भगवंताच्या घरी कोणत्या कण्या होत्या लंब्या कण्या आता लंब्या कण्या असल्या कारण काय झालं महाराज देवाला असं वाटलं की खाऊन घ्या खाल्ल्यानंतर महाराज त्या पूर्ण कण्या खाल्ल्या कण्या खाल्ल्यानंतर तुकोबाऱ्यांना असं वाटलं की देव आपल्या घरी जेवण करतो जेवण केल्यानंतर महाराज काय झालं कारण विडा दिला पाहिजे काय दिला पाहिजे विडा दिला पाहिजे विडा जर जेवण झाल्यानंतर दिला तर महाराज ते जेवण पूर्वत्वाला जाते अन्यथा पूर्वत्वाला जात नाही बर विडा कसा खावा याचही शास्त्र आहे विडा कसाही खाता येत नाही मी सांगतो विडा खात असताना पानामध्ये तेरा वस्तू टाकून खाल्ल्या पाहिजे किती हा कारण तो अष्टगुणी भोग आहे अष्टभोगापैकी एक भोग आहे विडा खाणं अष्टभोगापैकी एक भोग आहे हा आठ भोग सांगितले शास्त्रामध्ये किती भोग आठ भोग कोणते कोणते मी सांगतो तुम्ही मोजा सुगंध वणिता वस्त्र वस्त्रगीतता मूल भोजनशे या कुसुमचे वाचता येत नाही वाजवते हे ज्ञानो बरायची कृपा वाजता येत नाही पण वाजवता येते आणि कोणताही बोल सांगतात तोही वाजवता येते हे भगवंताची कृपा नाहीये का कोणताही बोल सांगा आठ मात्रेचे बोल पूर्ण झाले आहे दोघाची काय करेल म्हणजे आठ मात्रे जवळपास शंभर बोल झाले आठ मात्रेचे तीस बोल चार मात्रेचे तीस बोल साधा ठेका आणि रामकृष्ण रिचेंबर बोल झाले का कीर्तन वाजवता येते शास्त्र असं आहे आमच्या मुली सांगायची जोपर्यंत शंभर बोल होत नाही म्हणे तोपर्यंत हरिपाठही वाजवता येत नाही म्हणे पण आता शंभर बोल दोघांची झाले म्हणून हरिपाठे वाजवता येते आणि कीर्तनही थोडं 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 बरं का जास्त नाही थोडं थोडं वाजवत आहे ते म्हणाल महाराज प्रेस लेकराची स्तुती करते स्तुती म्हणून नाही बरं का हे आहे पण पक्वाद वाचवताना करत असताना एक हजार आठ वेळा हातातून निघाला पाहिजे नाही किती वेळा एक हजार आठ वेळा जर तो गोल निघाला तर तो गोल मरेपर्यंत जिवंत राहते कुठपर्यंत मरेपर्यंत याच्या समोरच सांगू का बाबा बोलायचे बर जोपर्यंत डुंगाली पुढे येत नाही म्हणे तोपर्यंत बोल वाजवत राहा म्हणे असे आमचे गुरुवार सांगायचे महाराज बोल जर चुकला तर तिथून लात मारायची खातो बोल बसून नाही आणला हे त्याची भाषा कोणाची वैद्य बाबा लगेच उठायचे थरकापून उठायचे बर हात कापायचे लर लर हात बाबाचा हात मातार असल्यामुळे असे असायचे बोल जर नाही वाचला तर अशी सनकन बसायची गाला कन बोल दुसऱ्या दिवशी ते काही साधन होत महाराज आळंदीच शिक्षण लय कठीण सकाळी तीन वाजता उठण संडे मध्ये प्रॅक्टिस करणं खांद्यावर घेऊन जाणं रात्रभर इंद्रायणीच्या घाटावर झोपणं मधोगिरी खाल्ली न वाजता का बारा वाजेपर्यंत प्रॅक्टिस करणं तिकून दोन घंटे झोपलं मृदंगावर डोकं ठेवून झोपलं का लगेच तीन वाजता उठणं पुन्हा सहा वाजेपर्यंत वाजवणं हे जोपर्यंत साधना करत नाही तोपर्यंत त्याच फल देत नाही रिक्षे चलवता पानामध्ये तेरा वस्तू टाकून खाव्या गाडी कुठे उडाच्या बाहेर भटकली तरी चिंता करू नका ते येईल मोरबल स्टेशनवरच ऐकणे मग तेरा वस्तू टाकून महाराज तुकोबाराच्या घरी तेरा वस्तू आहे का नाही मग तुकोबाराच्या घरी तेरा वस्तू नाही तसं शास्त्र असं सांगते पान कसं खावं यातही शास्त्र आहे महाराज एक पान सुखारोग्यम द्वे पान निष्फलम भवेत अतिश्रेष्ठता त्रिपानच चतुर्थम पंचकमता बरं का एक पान सुखकारक आहे आरोग्याला एक पान एक पान सुख आरोग्य एक पान खाण आरोग्याला सुखकारक आहे मग त्या तेरा वस्तू मध्ये दोन वस्तूचा निषेध आहे दोन वस्तू खाता येत नाही कोणत्या कोणत्या एक खर्रान एक तंबाखू या वस्तू चालवत नाही बरं का असो मग एक पान सुखारोग्य पूर्वी पान निष्फलम हवे दोन पान कधीच खायची नाही आणि नेमकी लोक किती खातात दोनच खातात दोन पानं खाल्ल्यानंतर महाराज त्याच फल लाभत नाही मग सुंदर सांगितलेलं आहे त्रिपानाच चतुर्थम पंचकम तथा खायचीच असली तर तीन पानं खात जा चार पानं खात जा पाच पानं खात जा आणि हा श्लोक जरूर पाठ करा दुसऱ्याच्या घरच्या पानं खाणाऱ्यांनी हल्लाय का लक्षात बरोबर जाऊ द्या स्वतःच्या घरच्या पानं खाणाऱ्यांना न परवडणाराच लोक आहे पटेल का बाबा स्वतःच्या घरच्या पानं खाते काय तीन तीन चार चार पाच पाच खाते काय हा एक असतं त्याचा अर्थ करते एक सकाळी एक संध्याकाळी खाते घरी पान नाही मग काय करावं तुकोबरांनी तुकोबरांना विचार पडला आपल्या घरी पान नाही देवाला तर पान दिल्याशिवाय जमत नाही मग तुकोबराच्या अंगणामध्ये एक तुळशीच मी दुर्बळ महाराज मी दुर्बळ आहे बर का हा नवे नवे तर मुख शुद्ध करण्याकरता तुशीचं पान घेतलं आणि देवाच्या हातावर ठेवलं आणि देवाच्या हातावर ठेवल्यानंतर तुकोबा धन्य तुकोबा समर्थ केला तुको तुको जेनी के हा धन्य आहे महाराज नाही तर तुकोबाराची ना तुको परिस्थिती जर पाहिली तर तुकोबाराची परिस्थिती कशी आहे तुम्हाला सांगू का आम्ही तू जवळी येता था, चोर धाके जाऊ पुरते भिके कुत्रे घर राखते आम्ही जेव्हा भिक्षाटन करायला जातो ना आमच्या घरात राखण कोण करते कुत्रे करते आमच्या घरात काही आहे का काहीच नाही आम्ही सदैव सुडकी आहे तू कोण आहे कसे होते सदैव सुडके होते मला घरी खरंच काही आहे त्याही धाक आहे काय आहे धाक आहे पण त्याच्या घरात काहीच नाही त्याने कोणता धाक आहे ऐकणे आपल्याला दोन दोन चार चार तारी लावा लागते मारा दे, होते वजनाले काय सांगा पण आम्ही सदैव सुद्धा राहू पुढे भिके म्हणतात एवढं तरी आमच्या घरी काही नाही पण तुम्हाला सांगू का आमच्या जीवनामध्ये आम्ही मात्र काय दानशूर आहे कशी आहे महाराज दानाचे पाच प्रकार आहेत त्या दिवशी सांगितले का नाही सांगितले मला माहित इकडे सांगितले का तिकडे सांगितले असो सांगितले पहिलं दान आहे भूदान बरं का दुसरं दान आहे गोदान तिसरं दान आहे कांचनदान चौथं दान आहे अन्नदान आणि पाचवं आहे विद्यादान ऐक पाचवं दान आहे विद्यादान पाच प्रकार आहे ऐकले मग आता भूदान आपल्याकडून होऊ शकते का नाही बरं का गोदान होऊ शकते का नाही बरं ठीक आहे कांचनदान होऊ शकते का नाही अन्नदान अन्नदान होऊ शकते ना आपल्या अन्नदान हो। करायला पाहिजे की नाही अन्नदान कुठं करावं अन्नदान कुठेही करू नये महाराज अन्नदान त्याच ठिकाणी करावं त्याचा श्लोक सांगतो मी तुम्हाला देशे कालेच पात्रेच दान्रीप देश काल पात्र कौन अन्नदान करावं कुठेही अन्नदान करायचं नाही तर तमाशा चालू आहे अन्नदान चालू आहे तिथं काय महत्व आहे का नाही किंवा एखाद्या नेत्याची मिटिंग आहे अन्नदान कोण राहिले त्याने काही महत्व आहे का काही महत्व नाही अन्नदान कुठं केलं पाहिजे त्याचं शास्त्र आहे ऐका देश का पात्र पाहून अन्नदान केलं पाहिजे आता देश कसा असावा प्रयाग गंगा आळंदी पंढरपूर महाराज अशा ठिकाण सारखा देश असावा वृंदावन हरिद्वार काशी अयोध्या हा जगन्नाथपुरी बर असा काय असावा देश असावा अशा ठिकाणी जर अन्नदान केलं तर काय होते महाराज कोटी कुळाचा उद्धार होते देश काल आता काल सांगतो देशे कायच काल कशाला म्हणतात महाराज काल म्हणजे असा कार्तिक मास असावा काय असावा कार्तिक मास असावा असा, असा अखंड हरिनाम सप्ताह असावा बरं का ज्यांनी ज्यांनी तुम्हाला सांगतो तीन दिवस महिनाभर काही केलं नाही कार्तिक मासामध्ये मा महिनाभर काहीच केलं नाही त्यांना फक्त तीन दिवस तीन दिवसात फल भेटते किती दिवसात तीन दिवसात जरा ऐका तुम्ही ऐकलं नसेल तर इकडून घरी जाण मोबाईलला पहा पण मी सांगून देतो नंतर पहा खरं ऐका कुठं हा नवे नव्हे महाराज त्या तीन दिवसामध्ये सकाळी उठायचं म्हणजे कधीपासून उद्या तेरा चौदा आणि पंधरा हे तीन दिवस मला सहज आठवलं मोबाईल पाहता पाहता ते दिसलं म्हणून सांगून राहिलो लय कामाचा आहे मोबाईल ऐक नवे नवे सहज दिसलं ते मग दिसल्यानंतर तेरा चौदा पंधरा ह्या तीन कालामध्ये सुंदर सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर आंघोळ करावी किती सूर्य उगवण्याच्या अंगो अगोदर आंघोळ करावी आणि सुंदर प्रकारे भगवंताचं काय करावं भजन करावं ऐक असं जर तुम्ही महाराज तीन दिवस जर हा नियम केला नियम केल्यानंतर तुम्हाला पूर्ण कार्तिक मासाचं पुण्य लाभते